नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये कुरघोडीचं राजकारण कायमच सुरू राहतं. बुधवारी खुंटेफळच्या जल उपसा सिंचन प्रकल्पाच्या निमित्तानं एकत्र आलेले राजकारणी आणि व्यासपीठावर असताना त्यांची झालेली भाषणे ही या कुरघोडीचं उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वादापासून लांब राहिलेल्या पंकजा मुंडे आणि वाद अंगावर घेणारे आमदार सुरेश धस यांच्यात व्यासपीठावर झालेली टोलेबाजी हा झाला कुरघोडीचा भाग. पण त्यामध्ये असलेलं आणि त्याच्या मागे असलेलं राजकारण आणि त्यातही भविष्यातल्या व्यूहरचना काय असतील यावर आजचं विशेष वार्तापत्र. उपसा जलसिंचन म्हणजे धरणातलं पाणी उचलायचं आणि ते उंचावरच्या भूभागावर घेऊन जायचं. मराठवाड्यातल्या आष्टी पाटोदा इथल्या खुंटेफळच्या उपसा जलसिंचन प्रकल्पासाठी मुख्यमंत्री फडणवीस आले होते. त्यांच्या समोरच पहिली ठिणगी पडली.
या ठिकाणी एक सैनिकी छावणी होण्याची प्रस्ताव जॉर्ज फर्नांडिस मंत्री असताना झाला होता. आणि हे पोरं आता घोषणा देत आहेत, युवा आमचे उत्साही, ते कदाचित लहान असतील, रांगत असतील, जन्मलेही नसतील. 2003 यामध्ये प्रमोद महाजनांना एक पत्र मुंडे साहेबांनी 2003च्या जानेवारीत दिलं आणि 19 फेब्रुवारी 2003 ला जॉर्ज फर्नांडिसांना पत्र दिलं की हे 40-42 जे गाव आहेत हे माझे गाव आहेत, इथे राहणारे माणसं माझे जीवाभावाचे आहेत, इथे सैनिकी छावण्या करू नका, इथे शेतकरींचा उदरनिर्वाह शेतीवर जातो, या जमिनी बागायती असून इथे पाणी येण्यासाठी इथे एखादी उपसा सिंचन योजना करा. हे 2003चं त्यांचं पत्र ज्याचा आवर्जून सुरेश अण्णांनी उल्लेख केला.
सगळं मोडून तोडून टाकलं, माझी नडगी फुटली, 400 लोक वरून दगड मारतायत आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता, तो मी सुरेश धस होतो. परंतु नंतर मी या सगळ्यांची साहेब मन जिंकली, मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब.
धस आणि मुंडे यांच्यातले राजकीय संबंध कालानुरूप बदलत असतात. त्याचा प्रत्यय धनंजय मुंडे यांनाही आलाय आणि पंकजा मुंडे यांनाही. त्या भाषण करत असताना विरोधी नेत्यांचा जेव्हा गौरव करायच्या तेव्हा गर्दीतून सर्वाधिक प्रतिसाद मिळत असलेला त्यांना दिसला आणि मग पंकजा यांनी धस यांना एकापाठोपाठ एक टोमणे हाणले.
माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केलंय आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा.
या या जिल्ह्याचे आमदार ज्यांना 2009 मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता 2024 मध्ये परत आमदार म्हणून निवडून आले, ते ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळ्या वाजवत आहेत. राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजायल्या आहेत, ते आदरणीय सुरेश अण्णा धस. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय, आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश धस अण्णांनी सांगितला. अण्णा, मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा, तुम्ही ताईसाहेब म्हणत नाही, जशाला तसंच आहे आपलं प्रेमाचं नातं. इज्जत आम्ही देतो. आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, बघा देवेंद्रजी तुम्ही बघताय ना, तुम्ही आजच्याही कार्यक्रमात चर्चा होती पंकजा मुंडे येणार येणार येणार, का नाही येणार बाबा? सुरेशांना तुम्ही आपल्या जयदत्तचं लग्न केलं तेव्हा मला साडी घेऊन पत्रिका घेऊन आला होतात, तेव्हा मी आले. धाकट्याचं नाव काय? सागरचं करताल तेव्हा बोलवलं तर येईन बाबा, नाही बोलवलं तर नाही येणार. पण हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन Devendra Fadnavis आणि पंकजा मुंडे मंत्री आहे, राधाकृष्ण विखे पाटील मंत्री आहे, तेव्हा मी आले. तुम्ही घरगुती कार्यक्रमाला बोलवलं तर येईन, पण हा सरकारी कार्यक्रम आहे आणि हा माझ्या शेतकऱ्यांच्या भविष्याचा कार्यक्रम आहे. त्यामुळे इथे कुठे बॅनर मध्ये फोटो आहे का, पत्रिकेत नाव आहे का, माझी खुर्ची कुठे आहे, ह्या कसल्याही गोष्टीत मी पडले नाही. तुमच्यात जरी बसून मला बसता आलं तरी मी आले असते, पण माझंही भाग्य मोठं आहे ना, मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकीच वाटते, कारण मी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आले.
पंकजा मुंडे यांच्या चिडण्याला काही कारणं घडली. स्थानिक मंत्री असूनही भाजपाच्या आमदाराने त्यांचे फोटो फलकावरून वगळले, निमंत्रणाचा सन्मान राखला नाही, अशी कारणं त्यामागे आहेत. हीची चर्चा सर्वत्र आहे. आता जशी नाराजीची कारणं पंकजा यांची आहेत, तशीच काही नाराजीची कारणं सुरेश धस यांची सुद्धा आहेत. आणि याच नाराजीमुळे धस सध्या बीड जिल्ह्यामध्ये मुंडे घराण्याच्या विरोधीचं आणि विरोधी आघाडीचं नेतृत्व करतायत.
या कारणांमध्ये पहिलं कारण असं आहे की सुरेश धस हे आष्टीतून भाजपाचे अधिकृत उमेदवार होते. विधानसभेला ते आपलं नशीब आत्ता आजमावत होते. त्यांच्या समोर पंकजा समर्थक म्हणून परिचित असलेल्या भीमराव धोंडे यांनी निवडणूक लढवली. इतकं कमी की काय, तर धस यांच्या समोर धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून राष्ट्रवादीनं उमेदवार दिला. धनंजय मुंडे समर्थक बाळासाहेब आजबे पाटील हे आष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढले. यामुळे संपूर्ण राज्यभरात या मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा होती. धस यांना निवडून न येण्याच्यासाठी मुंडेंनी खेळलेल्या राजकारणाचा फटका बसू शकत होता, पण धस बचावले आणि त्यामुळे त्यांचा राग हा सार्वजनिकरित्या व्यक्त होऊ शकत नसला तरी धुसफूस मात्र कायम आहे. म्हणूनच की काय पालकमंत्री झालेले Ajit Pawar हे बीड जिल्ह्याला न्याय देतील का या मुद्द्यावर मुंडे आणि धस एक खुलेआम भिडले.
पण देवेंद्रजी फडणवीसांना मला सांगायचंय, बीड जिल्ह्यात जेव्हा 6 पैकी 5 आमदार निवडून येतात तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता. बीड जिल्हा फार लकी आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये 19 मध्ये 14 मध्ये 6 पैकी 5 आमदार निवडून आले. आता आमचे सहकारी आमच्या बरोबर आहेत, आमच्याबरोबर राष्ट्रवादी आहे, अजितदादा पवारांचेही आमदार आहेत. आम्ही मरमर करून काम करून निवडून आणलंय. आज आम्ही एकत्र आहोत. ते पालकमंत्री आहेत, त्यांना विश्वास आहे की पालकमंत्री झाल्यानंतर कडकपणे काम करून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात विकास देण्यासाठी ते आम्हाला नेहमीच सहयोग करतील.
काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा.
धस आणि मुंडे यांच्यातला हा कलगीतुरा व्यासपीठावर सुरू असलेल्या सगळ्यांनी पाहिला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जवळचं कोण ते दाखवण्याची ही स्पर्धा होती आणि ती व्यासपीठावर दिसलीच.
प्रशांत बंब साहेबाची योजना एका झटक्यास केली. हे तुमचा लाडका आहे, तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब. मी खरंच लाडका आहे साहेबांचा. साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत. मला 3.57 TMC पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या म्हणजे झालं. त्या आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब.
मला माहिती जेव्हा हे बाहुबलीच्या घोषणा देत आहेत, कारण देवेंद्रजींना मी ज्या पद्धतीने ओळखते, तुमच्यापैकी मंचावर तर मला नाही वाटत तेवढ्या पद्धतीने ओळखताय कोणी. देवेंद्रजी थोडेसे ओशाळलेत, थोडे लाजायलेत, आणि हे त्यांना कदाचित फार अस्वस्थ करणार आहे. कारण काम करा, कामाने तुम्ही कीर्ती रूपाने उरा, हे संस्कार भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत.
उपसा जलसिंचन योजनेच्या या कार्यक्रमामध्ये अचानक चर्चेला आला तो बाहुबली चित्रपट. धस यांनी देवेंद्र बाहुबली म्हटल्यानं पंकजा यांना धस यांनी काय नाव ठेवलंय त्याची आठवण करून द्यावी लागली.
देवेंद्रजी, एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात, खरं तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, नेते आहात, आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात. तुमच्याविषयी आदरभावच नेहमी येतो, पण आज ममत्व भाव येतोय, कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला.
बाहुबली चित्रपटात शिवगामी ही कर्तृत्ववान बाहुबलीला सत्ता मिळू देत नाही. बीडमध्ये धस यांनी आपल्या भाषणामध्ये पंकजा मुंडे यांना शिवगामीची उपमा दिल्यानं दुखावलेल्या पंकजा यांना कबूल करावं लागलं की त्या पक्षपाती नाहीत.
कोणताही भेदभाव कधी करणार नाही. सुरेश अण्णांनी पण उल्लेख केला, 5 वर्ष मी मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, पण एवढा सुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही. या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाचे जात धर्म विचारला नाही.
बुधवारच्या कार्यक्रमामध्ये धस आणि मुंडे यांच्यात बाहुबली चित्रपटाच्या निमित्तानं सुरू झालेली टोलेबाजी राजकारणातले सगळे हिशोब चुकते करणारी ठरली.
सुरेश अण्णासाठी देवेंद्रजी फडणवीस उभे राहिले आणि आम्ही रात्रीचा दिवस एक केला आणि तेव्हा त्यांना निवडून आणलं. ते म्हणले ते हरळ उगवली वगैरे त्यांची भाषा खरंच आहे, कारण काम करणाऱ्या माणसावर हरळ उगवते जर त्याला पद नाही दिलं, आणि त्याला पद देत असताना कधीही कुठल्या गोष्टीचा विचार नाही करणारं काम आम्ही केलेलं आहे.
आणि हिनवतेत साहेब, मला हिनवतेत, याचं काय आहे मुख्यमंत्र्यापाशी, याचं काय आहे मुख्यमंत्र्यापाशी. मग मला म्हणते तेरे पास क्या है, तर मी म्हणतो मेरे पास Devendra Fadnavis साहेबाचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद असाच ठेवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड जिल्ह्याची बदनामी कुणी केली या मुद्द्यावरही धस आणि मुंडे भिडले आहेत.
काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीड जिल्ह्याची बदनामी होते, पण साहेब या जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटलांना निवडून दिलं, या जिल्ह्याने रखमाजी पाटील गावडेंना निवडून दिलं, ज्यांचं गाव 3 किलोमीटर अंतरावर आहे, धनगर समाजाचे होते ते.
नाव या देशामध्ये अनेक क्रांतीवीरांमुळे झालं, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजनांमुळे झालं, या जिल्ह्यामधल्या अनेक नेत्यांमुळे झालं. इथे सांगितलं की केशर काकू क्षीरसागर एक महिला असून सतत खासदार राहिल्या, विमलताई पालकमंत्री राहिल्या, प्रीतमताई खासदार राहिल्या, त्यांनी सुद्धा या खुंटेफळची ईसी देण्यासाठी 3 दिवस बसून तिथे ईसी आणून दिली. प्रत्येकाने याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, कारण या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या पाठीमागे या जिल्ह्याच्या प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक विचाराचा, प्रत्येक जातीचा नेता उभा आहे. हे चित्र या राज्यामध्ये जावं ही माझी इच्छा आहे.
बीडमधला हा संघर्ष कितीही नाकारलं तरी मराठा विरुद्ध वंजारी आहे हे लपून राहत नाही आणि म्हणूनच या संपूर्ण वादात भविष्यात अधिक धुमारे फुटायचे नसतील तर फडणवीसांनी बीडमध्ये भाऊबंदकी मिटवावी, भाईचारा टिकवावा अशी थेट भूमिका पंकजा मुंडेंनी व्यासपीठावरून घेतली.
नरेंद्र मोदींनी जसा तुमच्या डोक्यावर नेहमी हात ठेवलाय, तुम्ही सुद्धा तुमच्या अनुयायाच्या डोक्यावर हात ठेवून अशी विकासाची कामं करत आलात, करत राहाल आणि भाऊ बंधकी भाईचारा ह्या वाढवत राहाल अशी अपेक्षा मी तुमच्याकडनं व्यक्त करते.
सगळा कार्यक्रम संपला, कार्यक्रमाच्या व्यासपीठावर एकमेकांची टोलेबाजी झाली, पण जिथे बाहुबलीचा उल्लेख होतो, जिथे शिवगामीचा उल्लेख होतो, तिथे प्रश्न पडतोच की कटप्पा कोण आहे आणि बीडच्या राजकारणातला हा कटप्पा आहे कोण, हा सवाल धसांना तर विचारावाच लागतो.
तर महेंद्रच्या ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात Devendra Fadnavis म्हणण्याच्या ऐवजी लोक, तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते, बाहुबली बाहुबली बाहुबली. आणि बाहुबली चित्रपटातल्या ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात, मला वाटतं आष्टीकर त्या स्टाईलमध्ये घोषणा देत होते.
पण कटप्पा कोण?
कटप्पा कोण हा विषय?
आता कटप्पा कुठून धरून आणायचा, शोधावा लागेल कटप्पा आपल्याला.
धस धाडसानं म्हणाले आहेत बीडच्या राजकारणात कटप्पा शोधावा लागेल, तो त्यांना कधी सापडेल तेव्हा आपण परत भेटू. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.